शस्त्रानिशी दहशत माजवणारा सराईत गुन्हेगार मुकेश किसनसिंग बोधीवाले याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापूर शहरातील सदर बाजार आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार मुकेश उर्फ मुक्या किसनसिंग बोधीवाले व 39 हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रांचा वापर करून परिसरात दहशत माजवत होता. त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 6 गुन्हे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत दाखल आहेत. बेडरपूल लोधी गल्लीतील रहिवासी मुक्या बोधीवाले हा घातक शस्त्रांनिशी गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, इच्छापूर्वक दुखापत करणं, घराविषयक आगळीक करणं, घरफोडी, खुनाचा प्रयत्न करणं, सरकारी कामात अडथळा निर्माण करणं, हायगाईनं मानवी जीविताला धोका पोहोचवणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली. मुक्या बोधीवाले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळं त्याची सोलापूर शहरातील व्यापारी आणि सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत असं पोलिसांचं मत आहे. त्याला गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2023मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी MPDA अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला मंगळवारी पुण्यातील येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र सिंग बायस, MPDA पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी पार पाडली.